नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर रब्बी पिक विमा दोन हजार चोवीसबद्दल नवीन अपडेट. शेतकऱ्यांसाठी घरबसल्या पिक विमा रक्कम तपासण्याचा सोपा मार्ग हा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पीक विमा संदर्भात तुम्हाला तुमच्या खात्यात जमा झालेली पिक विमा रक्कम ही कशी तपासायची याबाबत एक सोपा आणि घरबसल्या वापरता येणारा उपाय हा शासनाने उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता वेळ वाचवून सहजपणे आपले पीक विम्याचे पैसे खात्यात आले आहेत की नाही हे तपासता येणार आहे. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर उघडा. नंतर शोधपटलावरती किंवा ॲड्रेस बारमध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा पिक विमा टाका. त्यानंतर आलेल्या अधिकृत वेबसाईटवरती जा. तिथे प्रधानमंत्री फसल विमा योजना या पर्यायावरती क्लिक करा. यापुढे तुम्हाला पिक विमा रक्कम तपासण्यासाठी एक पर्याय दिसेल. तो क्लिक करताच तुम्हाला तुमच्या खात्यात जमा झालेला पिक विमा रक्कम दाखवणारा एक पेज उघडेल. जर तुमच्या खात्यात अजूनही पिक विमा जमा झाला नसेल तर तक्रार करणे किंवा त्याची माहिती मिळवणे यासाठी देखील ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर पिक विमा तुमच्या खात्यात जमा झाला नसेल किंवा काही त्रुटी दिसत असतील तर तुम्ही थेट तक्रार करू शकता. यासाठी तक्रार किंवा ग्राहक सेवा असा पर्यायही दिला आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवा. यामुळे तुमचा मुद्दा हा संबंधित विभागाकडे पोहोचतो आणि लवकरात लवकर तो सुटतो. तर मित्रांनो, आता पिक विमा रक्कम तपासताना तुम्हाला तुमचा खात्यातील मोबाईल नंबर वाचावा लागेल. त्यासाठी तुम्हाला लॉगिन करावं लागतं आणि लॉगिनसाठी मोबाईल नंबर टाकल्यावरती request for O T P वरती क्लिक करा. तुम्हाला दिलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी योग्य ठिकाणी एंटर करा आणि सबमिट करा. यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यातील रकमेची माहिती पाहता येईल. जर ओ टी पी मिळाला नसेल तर मोबाईल नंबर योग्य आहे का ते तपासा आणि request for O T P पुन्हा करा. काही वेळा नेटवर्क किंवा इतर कारणास्तव ओ टी पी येण्यास थोडा वेळही लागू शकतो. तुम्ही दोन हजार अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंतच्या पीक विमा रकमा तपासू शकता. यामध्ये खरीप, रब्बी या दोन हंगामांचा समावेश आहे. उदाहरणार्थ तुम्हाला दोन हजार बावीसचे पीक विमा रक्कम पाहायची असेल तर ते वर्ष निवडा. जर त्या वर्षी पीक विमा भरलेला नसेल तर काही रक्कम दिसणार नाही. सध्याच्या माहितीनुसार पीक विमा रकमेचे जिल्हा पातळीवरती वाटप सुरू झाले आहे. विविध जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीक विमा रक्कम जमाही होत आहे. तर शेतकरी आता घरबसल्या ऑनलाईन तपासू शकतात की त्यांच्याकडे रक्कम आली आहे की नाही. मित्रांनो, आता पीक विमा रक्कम तपासण्यासाठी खात्यात नोंदणी केलेला मोबाईल नंबर वापरा. नवीन नंबर किंवा चुकीची माहिती असेल तर तक्रार करण्याची सोय नक्कीच वापरा.
तर दोन हजार अठरापासूनचे पूर्ण तपशील तुम्हाला याच पोर्टलवरती मिळतील. प्रत्येक जिल्ह्यातील वाटपाची प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे धीर धरा. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी सुविधा आहे. आधी जमलेल्या कागदपत्रांसाठी किंवा कार्यालयात जाऊन तपासणी करण्याची गरज नाही, तर आता घरबसल्या आणि सहज पद्धतीने पीक विमा रक्कम तपासता येते. यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाचतो. तुमच्या खात्यात जमा झालेला पैसा वेळेत मिळेल याची खात्री करण्यासाठी ही ऑनलाईन सेवा उपयुक्त ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती रब्बी पिक विमा वाटप दोन हजार चोवीसबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि सरकारने जी काही शेतकरी बांधवांसाठी योजना सुरू केलेली आहे की तुम्ही घर बसल्या पीक विमा शोधण्याचा, म्हणजे पीक विमा तुम्हाला मिळाला आहे की नाही, तुमच्या खात्यात जमा झाला आहे की नाही हे तपासण्याचा सोपा आणि सरळ मार्ग सरकारने शेतकऱ्यांसाठी नियुक्त केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती खरीप आणि रब्बी पिक विमा दोन हजार चोवीसबद्दलची संपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.